नमस्कार मंडळी, मी संजय पवार आपल्या दिव्यऊर्जा ज्योतिषीय प्रबोधन ह्या चॅनेलवरती तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. ओम नमो आदेश. नमस्कार मंडळी, मी संजय पवार, आपण पाहत आहात दिव्यऊर्जा ज्योतिष प्रबोधन. मंडळी, ह्या व्हिडिओमध्ये थेट विषयाला आपण हात घालायचा आहे. विषय असा आहे की कुंडलीमध्ये बरेच योग असतात, बऱ्याच ग्रहस्थितीला आपण सामोरे जातो. मग नेमकं मला काय करायचं आहे, म्हणजे कुंडलीमध्ये आपल्याला करण्यासारखं काय आहे, त्याच विषयाबद्दल आपण आता थेट बघायचं. म्हणजे कुठेही प्रस्तावना किंवा कथांच्या मागे लागायचं नाही आहे. थेट आपल्या नेमकं मला काय करायचं आहे या कुंडलीमध्ये, माझ्या कुंडलीच्या संदर्भातून मला नेमकं काय करायचं आहे ह्या विषयावर बोलू. कुंडलीमध्ये ग्रहस्थिती ही बदलत असते सारखी, तिला तर आपण रोखू शकत नाही. त्या बदलणाऱ्या ग्रहस्थितीमधले जे काही नकारात्मक सकारात्मक परिणाम घडणारे असतात, म्हणजे ग्रहस्थिती बदललेल्या ग्रहस्थितीनुसार, तुम्हाला तर मी मागच्या व्हिडिओमधून सांगितलेलंच आहे, आपल्यावरती पंचांगस्थित परिणाम होतो. पंचांगस्थित म्हणजे पंचांग नाही, म्हणजे पुस्तकी पंचांग नाही, तर पाच अवस्थेमधून तो परिणाम होत असतो. पंचांग अवस्था म्हणजे काय, तर एक ग्रह, दुसरं त्याचं नक्षत्र, तिसरं त्या नक्षत्राचा स्वामी ग्रहस्वामी, चौथं त्या नक्षत्राचं चरणस्वामी, आणि पाचवं काय तर त्या ह्या चौकडी ज्या राशीतून जाते त्या राशीस्वामी. ह्या पंचांगाचा परिणाम कुठे कुठे होत असतो, तर हे पंचांग ज्या स्थानातून जात असतं त्या स्थानातील विषयांवरती, त्यानंतर त्या ग्रहाची त्या स्थानातून ज्या ज्या स्थानांवरती दृष्टी असते, म्हणजे पंचांगामध्ये ज्या दृष्टी दिलेल्या आहेत, म्हणजे प्रत्येक ग्रहाला सप्तम दृष्टी तर आहेच, त्याचसोबत एकपाद दृष्टी, द्विपाद दृष्टी, त्रिपाद दृष्टी देखील असतात. त्यातही पुढे आणखीन जाऊन मंगळ, शनी आणि गुरु यांना तर विशेष दृष्ट्या आहेत. ह्या सगळ्या दृष्ट्यांमधून त्या त्या स्थान म्हणजे ह्यांच्या दृष्ट्या ज्या स्थानांवरती पडतात त्या स्थानातील विषयांवर देखील त्याच पंचांग स्थितीचा परिणाम घडत असतो. हा परिणाम देखील म्हणजे त्या परिणामाचा कालावधी हा प्रत्येक ग्रहानुसार वेगवेगळा ठरतो. येते लक्षात? आपण जे म्हणतो ना, तुमच्या लग्न कुंडलीमध्ये रवी उच्चीचा आहे भाग्यामध्ये किंवा गुरु उच्चीचा आहे लाभामध्ये, तर तुम्हाला अमुक मिळेल, तुम्हाला तमुक होईल, तसं होईल, तसं होईल, कसलं काही नसतं. जी आपण लग्न कुंडलीमध्ये ग्रहस्थिती पाहतो ती ती जन्मवेळेसची असते. त्या ग्रहांनी त्यांच्या त्यांच्या ग्रहगोचरीच्या स्पीडप्रमाणे म्हणजे गतीनुसार ती जागा बदललेली असते. आपल्याला जे परिणाम घडतायत ना आपल्यावरती, ते आत्ताच्या चालू ग्रहगोचर स्थितीनुसार परिणाम घडत असतात. ते परिणाम घडतात म्हणजे आपल्या शरीर, आत्मा, मन, बुद्धी, विचार. शरीर, आत्मा, मन, बुद्धी, विचार. पुन्हा इथे पंचांग आहे. याच्या बाहेर ज्योतिष आहे का? आहे का? हे पंचांग जर लक्षात घेतलं तर दैनंदिन आयुष्य आपलं सुखकर होईल. तर हे पंचांग स्वरूपाचं परिणाम एकाच कुठल्या तरी विषयावर घडत नसतो. जर कुंडलीशास्त्राचा थोडासा आपण पूर्वप्राथमिक म्हणा किंवा साधा सर्वसाधारण अभ्यास जरी केला किंवा जाणून घेतलं तर असं लक्षात येतं की एका स्थानामध्ये म्हणजे कुंडलीमध्ये जी 12 स्थानं आहेत त्या 12 स्थानापैकी प्रत्येक स्थानाला एक विषय आहे, विषय मर्यादा आहेत. आणि ते विषय म्हणजे काय, तर काही स्थानांमध्ये 8-10 विषय असतील, काही स्थानांमध्ये 4-5 विषय असतील, काही स्थानांमध्ये 10-12 विषय असतील. आपण एक साधारण 5 ते 6 विषय मूळ मुख्य मुख्य प्रमुख विषय आपण लक्षात घेऊ. जर एखादा ग्रह त्या स्थानातून जात असेल तर त्या त्या स्थानातील 5 विषयांवरती त्याचा परिणाम जाणवणार ना आपल्याला. पण तेवढाच पाच विषयांचा परिणाम आपण गृहीत धरून चालत नाही, कारण त्या ग्रहाच्या गोचर स्थानाव्यतिरिक्त आणखीन 7 स्थानांवरती दृष्टी असते.
म्हणजे त्या 7 स्थानांमधील विषयांवर देखील तसाच त्याच पंचांग स्वरूपाचा परिणाम घडणार आहे की नाही त्या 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 विषयावर, स्थानातील विषयानुसार. म्हणजेच एक ग्रह एका वेळेस कमीत कमी जर आपण गोचर स्थान आणि 7 स्थान दृष्टीस्थान बघितलं तर 8 स्थान, म्हणजे एका वेळेस तो कमीत कमी 40 विषयांवरती परिणाम दर्शवत असतो. आपण एकच विषय डोक्यावर घेतो, बरोबर ना, आणि इथेच माती खातो आपण. चंद्र दर 6 तासाला तो गोचरीचं नक्षत्राचं चरण बदलतो. मग त्या पंचांग स्थितीमधलं फलिताचं स्वरूप बदलणार की नाही? कारण नक्षत्राचं चरण बदललं की चरण स्वामी बदलला, म्हणजे त्याचाच परिणाम बदललेल्या चरण स्वामीनुसार फलितावरती तो परिणाम होणार की नाही? आणि तो परिणाम नुसता एका स्थानावर होत नाही, तर समस्त दृष्टीतील 8-7 स्थानांवर देखील होतो. म्हणजे एकूण 8 स्थानातील 40 विषयांवरती होतो. आणि तो परिणाम किती वेळासाठी? फक्त 6 तासासाठी. त्यातलीच म्हणजे पुढचं असं की बुध शुक्रासारखे ग्रह दर 2.5 दिवसाला, 2 ते 2.5 दिवसाला ते नक्षत्राचं चरण बदलतात. रवी दर 3 दिवसाला नक्षत्राचं चरण बदलतो. मंगळ दर 6 दिवसाला नक्षत्राचं चरण बदलतो. म्हणजे त्यांच्या नॉर्मल सर्वसाधारण नैसर्गिक गतीनुसार. हां, ज्यावेळेस ते स्तंभी असतो, वक्री असतो, ह्या सगळ्या गोष्टी असतात त्यावेळेस ते तो कालावधी पुढे मागे होऊ शकतो. इतर जे ग्रह आहेत ते देखील त्यांच्या त्यांच्या त्या कालावधीपुरतेच मर्यादित असतात की नाही? एखादा ग्रह एखाद्या नक्षत्रामध्ये त्याच्या एखाद्या चरणामध्ये त्या एखाद्या राशीमधून जात असतो, तर त्याचा एक कालावधी मर्यादित ठरतो की नाही? त्या मर्यादित कालावधीपुरतंच त्या गोचर स्वरूपाचं परिणाम आपल्याला जाणवतो. म्हणून म्हणतो आपण की ज्योतिषशास्त्र आणि ज्योतिषीय कुंडलीशास्त्रातील ग्रहप्रणाली जे फलित स्वरूप आहे हे परिवर्तनशील आहे. आपण जे लग्न कुंडलीमध्ये जेवढं बोट ठेवतो, अमुक अमुक आहे, तुम्हाला हा दोष आहे, मग याव करा त्याव करा, हे ह्याच्या मागचं उद्देश किंवा गौड बंगाल तुमच्या सगळ्यांच्या लक्षात घेता येतं आणि आता बहुतेकांच्या लक्षात आलेलं देखील आहे. ते सांगण्याचा उद्देश असा की आपल्याला कुंडलीमध्ये, आपल्या कुंडलीमध्ये काहीही आपण थोपवू शकत नाही किंवा बदलू शकत नाही. मग नेमकं आपल्याला करायचं काय असतं?
तुम्हाला काय करायचं नेमकं हे समजून घ्या. मंडळी, तुमच्या जन्म नक्षत्र गोचरीमध्ये म्हणजे तुमच्या जन्म नक्षत्राला पुढे येणारे जे काही 9 भाग आहेत त्या 9 भागामध्ये येणाऱ्या नक्षत्रांना एक स्वतःचं अस्तित्व प्रदान केलेलं असतं. त्याला आपण ताराचक्र देखील म्हणतो. ताराचक्रामध्ये जन्मनक्षत्राच्या पुढे येणारं तिसरं, जन्मनक्षत्राच्या पुढे येणारं पाचवं आणि जन्मनक्षत्राच्या पुढे येणारं सातवं नक्षत्र तेवढंच अशुभतादायक असतं. ग्रह नाही, नक्षत्र म्हणतोय मी. आणि ते नक्षत्र ज्या ज्या वेळेस आपलं डोकं वर काढेल आणि त्या जे ग्रहगोचरीमध्ये सामोरे येईल त्या त्या वेळेस त्याची अशुभता आपल्याला भोगावीच लागते, ती अशुभता समोर येतेच. तसंच जन्मनक्षत्र गोचरीमध्ये शुभदायक देखील आहेत की नाही. जन्मनक्षत्र शुभ आहे, जन्मनक्षत्राच्या पुढे येणारं दुसरं नक्षत्र म्हणजे संपत्तीकारक, संपन्नताकारक आहे. चौथं नक्षत्र हे क्षेमकारी आहे, क्षेमकुशल देणारं आहे. सहावं नक्षत्र हे साधक आहे, अचीव करून देणारं आहे, साध्य करून देणारं आहे. आठवं आणि नववं नक्षत्र हे परम मित्र आणि अधिमित्र आहेत, परममित्र आहेत. म्हणजे प्रत्येक परिस्थितीमध्ये ती सकारात्मक भूमिकानेच आपल्याला ते सहाय्यक ठरणारे असतात. म्हणजेच 9 पैकी फक्त 3 नक्षत्र आपल्याला अशुभ ठरतात, म्हणजे 6 शुभ फलं देणारी आहेत. पण आपलं लक्ष त्या शुभतादायक 6 नक्षत्रांकडे नसतं, कारण आपण ते एन्जॉय करतो. आपल्याकडे काम एकच शिल्लक राहतं, आपल्याला नकारात्मक दृष्टीने नकारात्मक फलिताकडे घेऊन जाणारी जी नक्षत्रांची वहिवाट असते त्या नक्षत्रांचं कार्यभाग ज्या ज्या वेळेस समोर येतो त्या त्या वेळेसच्या नकारात्मक स्थितीला आपल्याला सहन करायचं नसतं. जसं शुभ फल तर टळत नाहीत तशी अशुभ तर टळणारच नाहीत ना. येते लक्षात? इथं आपल्याला एकच लक्षात ठेवायचं आहे की जसं शुभता मी टाळत नाही, उपभोगतो, तशी नकारात्मकता मला टाळायची नाही आहे. तर त्या नकारात्मकतेला सामोरे जाण्यासाठी त्या नकारात्मक ऊर्जेमधील नकारात्मक व्हायब्रेशन्सला मला शुद्ध स्वरूपात आणून त्यांना संतुलित भावामध्ये, संतुलित प्रमाणामध्ये मेंटेन करायचे, संतुलित राखायचे. आणि ते राखणंच आपल्याला आपल्यासाठी दिलेलं ज्योतिषीय कार्य असतं. तेवढंच करू शकतो आपण.
टाळता येत नाही ना नकारात्मक भूमिका देखील त्या ग्रह नक्षत्रांची जी नकारात्मक भूमिका आहे ती टाळता येत नाही, पण त्या भूमिकेला सामोरे जाऊन त्या भूमिकेमधली नकारात्मक भूमिका आपल्याला शुद्ध स्वरूपात त्यांच्या बोलता ना संतुलित प्रमाणामध्ये आपल्याला राखायची असते आणि तेच कार्य आपल्याला करायचं असतं, तेवढंच अपेक्षित असतं. आणि त्याच कार्यावरती संशोधन करून किंवा त्याच कार्यावरती व्यवस्थित वैज्ञानिक आधाराने जी माध्यम तयार केलेलं आहे ते माध्यम म्हणजे आपलं दिव्य ऊर्जाचं नक्षत्रांची तेलार्क, जी तुम्हाला मागे दिसत आहेत. 27 नक्षत्रांची 27 तेलार्क आहेत, नवग्रहांची 9 तेलार्क आहेत. ह्यांचा सदुपयोग आपल्याला त्या त्यावेळेस घडणाऱ्या येणाऱ्या संभाव्य फलित शक्यतांना सामोरे जाण्यासाठी, स्वतःला सुदृढ राखण्यासाठी, म्हणजे स्वतःचं पंचांग सुदृढ राखण्यासाठी. स्वतःचं पंचांग म्हणजे काय, तर शरीर, आत्मा, मन, बुद्धी, विचार ह्या पंचांगाचा अतिउच्च बिंदू काय समोर येतो, तर निर्णय. आपली निर्णय क्षमता ही सकारात्मक दृष्टीने, सर्वव्यापी सकारात्मक दृष्टीने सुदृढ राखायची असेल तर आपल्याला आपल्या शरीर, आत्मा, मन, बुद्धी, विचार आणि निर्णयाला सक्षम ठेवायचं असेल येणाऱ्या प्रत्येक प्रसंगामध्ये, त्याला सहाय्य करायचं काम आपल्याला आपल्या जन्मनक्षत्र गोचरीची जी आराध्य वृक्ष आहेत ती करतात. म्हणजे त्या आराध्य वृक्षांमध्ये असलेली नैसर्गिक ऊर्जा पातळी आहे, ती ऊर्जा पातळी आपल्या शरीराभोवती असलेली जे ऊर्जा मंडल आहे त्याच्यातील नकारात्मक भूमिकेला ते शुद्ध राखतात आणि संतुलित प्रमाणामध्ये मेंटेन करतात. त्यासाठी मला नेमकं काय करायचं, तर मला माझ्या जन्मनक्षत्रानुसार फक्त जन्मनक्षत्राचं तेलार्क वापरायचे. ते वापरायचे म्हणजे फक्त डोक्यावरती टाळूवरती 7-8 थेंब आणि बेंबीमध्ये 3-4 थेंब एवढेच त्याचे वापर आहे आणि तेवढा पुरेसा असतो. कारण आपण मूळ दोन मुद्द्यावरतीच ते साध्य करतो, साधून घेतो. कारण डोक्यावरती तेलार्क लावल्यामुळे जे सूर्यप्रकाशाकडनं आपण जे ऊर्जा घेतो ती ह्या टाळू मार्गाने घेत असतो. तर ऊर्जा घेतानाच त्या ऊर्जेला फिल्टर लावला जातो त्या तेलार्कामुळे आणि घेतलेली ऊर्जा आपल्या शरीराभोवती असलेल्या सप्तचक्रांना पुरवठा करण्याचं काम आपलं व्यवस्थापन करणारी जी पॉईंट आहे म्हणजे मणिपुरी चक्र, बेंबी, आपल्या शरीराचं केंद्रबिंदू आहे ना तो, त्याला देखील ह्या तेलार्काचं लेपन करायचं असतं, जेणेकरून ती ऊर्जा त्याचं व्यवस्थापन व्यवस्थित राखते. तर प्रत्येकानं आपापल्या जन्म नक्षत्राचं तेलार्क दैनंदिन स्वरूपात वापरायचं आहे रोज, जेणेकरून प्रत्येक म्हणजे दररोजची जी काही ग्रहस्थिती असेल त्या ग्रहस्थितीमधले जे काही कमी जास्तपणा असेल, शुभ अशुभता असेल निर्माण होणारी, ग्रहस्थिती बदलणाऱ्या परिवर्तनशील ग्रहस्थितीमध्ये शुभ अशुभता ही सारखी परिवर्तित होत असते ना, त्याला सामोरे जाण्यासाठी आपण त्या अशुभतेला फक्त शुद्ध राखायचा प्रयत्न करायचा असतो आणि तेवढाच आपण करू शकतो, तेवढंच करायचं असतं. आणि त्यातला मूळ भाग म्हणजे नक्षत्रांची आराध्य वृक्ष जी देऊ केलेली आहेत आपल्याला, त्याचं गमक, त्याचं मर्म किंवा त्याचं सदुपयोग, महत्त्व ओळखूनच जनकल्याणाच्या हेतूर्थ म्हणजे हेतूने साध्य करण्यासाठी ही सगळी जन्म नक्षत्रांची तेलार्क तयार केलीत, जी तुम्हाला सहज सोप्या पद्धतीने वापरात येतील अशा पद्धतीनेच ती तयार केलेली आहेत. त्याचा वापर तसाच ठेवलेला आहे. ह्यातला अजून एक मुद्दा आहे की नेमकं मला काय करायचं आहे त्या संदर्भातला व्हिडिओ, ह्याच्या पुढचा व्हिडिओ तुम्हाला मी त्याच विषयांना अनुसरून त्या व्हिडिओतून सामोरे येऊ आपण, त्या व्हिडिओतून आपण तो मुद्दा घेऊया. आजचा हा विषय, आत्ताचा विषय आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत ओम नमो आदेश, शुभम भवतु.